तर हा आमच्या होलीचा पिला. तर बघा कशा प्रकारे आज मोठी होली आणि पिला तिची ही तयारी.
पाणी या, पाणी आला. ते
तर नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav Ghadge आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आहे मोठी होळी म्हणजे होळी. तर होलीच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार की कोकणातील खेली कशा प्रकारे नाचतात, त्यांचे तमाशे असतात. तर हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आज आहे मोठा होम म्हणजे होळी. तर माझ्या गावची होळी कशा प्रकारे साजरी करतात, म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत कशा प्रकारे ही परंपरा असते, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पूर्ण गावकरी महिला असतात, त्या सर्व एकजुटीने ह्या कार्यात सहभागी होतात. म्हणजे होळी म्हणजे जो मोठा होम सजवायचा असतो तिथपासून ते पूजन, नंतर मग तिचं दहन, तर सगळं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तर चला, मी व्हिडिओला सुरुवात करतोय. संपूर्ण गावकरी याच्यामध्ये सामील झालेले आहेत. तर आता होलीची सजावट करण्याची सुरुवात झालेली आहे. तर चला आपण बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की जी होली आपण उभारणार आहोत, तर तिची सुरुवातीला पूजा केली जाते. तर पूजा, त्याच्यानंतर मग तिची आरती वगैरे, हे सगळं करमले भावकी म्हणजे जे गावदेवीचे वचनदार आहेत त्यांच्या हातानेच हे केले जातं. तर बघा, या ठिकाणी होलीची पूजा केली जाते, त्याच्यानंतर आरती, त्याच्यानंतर मग ही होली उभारण्यात येईल. तर अशा प्रकारे ही एक आमच्या गावची परंपरा असते होली उभारण्यापासून.
पाच जण घ्या. हो, चला. अरे रे. पाच जण, थांबा
थांबा ते याच्या हुकमाशिवाय नाही. हा, 5 जण हात लावा.
हर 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 महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव.
चल अगं हे लाव तर लावीत नाही.
बघा होली सजवण्याची सुरुवात झालेली आहे. आताच किल्ल्याचं पूजन करून तर मग होली सजवली जाईल. आज गावकीचा मोरा आणि पूर्ण टाळे वगैरे आणलेले आहेत. तर अशी होली सजवली जाते. आणि इकडे पार आहे आमचं, तर इथे गावदेवीचं स्थान आहे, तर त्याची पण झाडलोट महिला मंडळ करत आहेत. तर इथे आपल्याला पाहायला भेटत आहे, तर त्याची पण झाडलोट चालू आहे. आणि इकडं होली सजवण्याची सुरुवात आहे. तर आज मोठा होम, तर पिल्याचं पूजन झालेलं आहे आणि पूर्ण गावकी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे होलीची सजावट करताना. बघा प्रत्येकजण इकडे महिला मंडळ पारची झाडलोट, तिकडे क्रिकेट मंडळाच्या ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. आणि ही आहे गावदेवी बसण्याची मंडपी, तर पूर्ण महिलासुद्धा झाडून काम करतायत. आणि इकडे होलीची सजावट. थोडं होलीवर रस्त्याचं काम म्हणजे बांधकाम सुरू आहे, कारण का आज होली त्याच्यामुळे सुट्टी, कारण का रामनवमी येते, त्याच्यामुळे हा पूर्ण होलीचा जो मैदान आहे पूर्ण न्यू रस्ता बनवण्याचं काम सुरू आहे. पण काय हरकत नाही, लवकरात लवकर तो सुद्धा काम होणार आहे. पण होलीच्या पुरता म्हणजे पूजन करण्यापुरता तो रस्ता थोडासा साईडला केलेला आहे. पण बघा होली सजवली जाते. आणि ह्या बाजूला महिला मंडळ म्हणजे पूर्ण गावकार्य सुरू आहे. प्रत्येक हा शिमग्यात प्रत्येक गावात अशा प्रकारे काम चालू असतं. तर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. बघा होलीची सजावट सुरू आहे. नंतर मग संध्याकाळी ही होली पूर्ण सजवून झाली की नंतर मग जो आपण घेरा आखलेला आहे या ठिकाणी बघा, हा घेरा आखलेला आहे या ठिकाणी मग बाया होलीचे पूजन करते. त्याच्यामध्ये नंतर मग चाकरमणी वगैरे सगळे मुंबईवरून आल्यानंतर मग या होलीचं दहन केलं जाईल. तर चला बघा व्हिडिओमध्ये कुठेही जाऊ नका, अतिशय रोमांचक व्हिडिओ होणार आहे. आणि मी हा पहिल्यांदाच असा सुरुवातीपासूनचा व्हिडिओ बनवत आहे.
म्हणजे गावकरी काम करताना, ते टाल्या वगैरे आणताना सगळे ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण सुरुवातीला पूजन बघितला, त्याच्यानंतर मग या ठिकाणी आपली ग्रामदेवता स्थानापन्न होणार आहे. रात्री तिला वाजत गाजत खालच्या मंदिरातून, गावदेवी मंदिरातून तिला आणलं जाईल आणि मग या पारावर तिला बसवलं जाईल. त्याच्यानंतर मग होलीचं पूजन, नंतर मग दहन, असा हा आजच्या होलीचा कार्यक्रम असतो. इकडं बघा, हे आमचे गावचे पोलीस पाटील, बरोबर ना? माजी जबरदस्त काम करणारा व्यक्ती. हां, एकटीच कशाला नाचतेस? तर बघा, होलीला पूर्ण टाळे वगैरे लावून झालेले आहेत आणि होली पूर्ण सजवून झालेली आहे. आता वरती गवत टाकून मग ही होली पूर्ण रेडी होऊन म्हणजे सजवली जाईल. तर बघा, पूर्ण गावकऱ्यात प्रत्येक गावकरी आपल्याला इथे काम करताना दिसत आहे. कोणी टाला आणतोय तर कोणी गवत, तर कोणी होली सजवतोय, तर कोणी पाराचं काम करतोय. प्रत्येक कामात गावकरी सहभाग करताना, सहकार्य करताना दिसते या ठिकाणी. तर बघा, होलीची पूर्ण सजावट झालेली आहे आणि आता संध्याकाळीचं पूजन केलं जाईल. तोपर्यंत आपण सुद्धा फ्रेश होऊया. तर चला बघा, पूर्णपणे होली सजवून झालेली आहे.
तर इकडे बघा, होलीचं पूजन करायचं असतं, त्याच्या अगोदर तिला निवद दाखवलं जातं. तर हे निवद दाखवण्यासाठी वचनदाराच्या हातूनच हे निवद केलं जातं. तर एकीकडे या बाजूला आता निवदाची तयारी चालू आहे. म्हणजे बघा एकंदरीत कशी परंपरा चालू असते या होलीच्या निमित्ताने. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. तर बघा या ठिकाणी आता होली पूजनाची वेळ झाली, म्हणजे 10:30चं आज पूजन असल्यामुळं सर्व बायका बघा होलीचं पूजन करायला आलेत आणि वचनदारसुद्धा होलीचे पूजन करतात. प्रत्येकाचं उपास असतं आजच्या दिवशी. तर अशी थोडक्यात असते होलीची परंपरा आणि तिचं पूजन केलं जातं आणि मुहूर्तानुसारच तिचं पूजन केलं जातं. तर आज आहे 10:30चं पूजन, तर त्यानुसार बघा त्या मुहूर्तानुसार होलीचं पूजन केलं जातं आणि वचनदारसुद्धा करतात आणि ते गावातील बायकासुद्धा करतात. बघा गावदेवीला वाजत गाजत या ठिकाणी आणलेली आहे. आता बघा गावदेवीच्या मंदिरातून गावदेवीला वाजत गाजत आणलेले आहे बघा या ठिकाणी. आणि या बाजूला होलीचं पूजन सगळं गावातील महिला करतात, वसंतदार करतात. तर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. आता 5 फेऱ्या मारल्यानंतर देवी तिच्या जागेवर बसवली जाईल. तर बघा या ठिकाणी गावदेवीला तिच्या मंदिरातून आणलेले आहे. हर हर महादेवच्या घोषात हे सगळं फाग बोललं जातं. फाग नंतर बोललं जातील, पण आता गावदेवीला गाजत वाजत आणलेले आहे स्थानावर तिच्या. तर ही असते शिमग्यातील.
घे चालू घे.
पालखीच्या भेटी एक कमनी पाजला. पालखीच्या भेटी एक कमनी पाजला.
पालखीच्या भेटी एक कमनी पाजला.
तो वाकडा तिकडा कोमा गगनात गेला.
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 सोनियाच्या खाली उतरला.
हम्म.
सोनियाच्या खाली उतरला. रुपयाच्या कुऱ्हाडीने दोन खंड केलं.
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 बरं आहे ना भाऊ? इथे उभं राहू आपण.
वरती बसा.
संध्या आली.
आपल्याला नाही फिरवायचा.
ए जा.
पण येते मग दोन फेरी मारून. हा चप्पल कुठे ठेवली? ते एवढे तिथे ठेवले आहेत. ती चप्पल पाहते हा.
चल बघू, चल नाही जा. तर बघा फायनली होलीचं दहन सुरू झालं. तर सगळं निवद वगैरे म्हणजे देऊन झालेले आहेत, नारळ वगैरे फोडून झालेले आहेत. आता तो होलीचं दहन होत आहे. रवल्या गावाची होली लागलेली आहे. होप दय होप दय.
बघा, आता होळीचं दहन झालेलं आहे आणि आता ही शेवटची स्टेप म्हणजे ही खरी मजा येते. वेलीनी होलीला पाडायची असते एक बाजूला. बघा, लाईट गेले त्याच्यामुळे अंधार कमी आहे. बघा, ही अशी पाडायची असते. तर लाईट आलेली आहे. तर होली दहन झालेले आहे. ही होती आमच्या गावची मोठी होळी, शेवटचा पिला. तर बघा, आरपेला असल्यामुळे भरकच करून सुद्धा यावर्षी आलेले आहेत. तर ही अशा प्रकारे आम्ही साजरी करतो होळी. होळीची परंपरा, शिमगा तुमच्यासमोर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न केला. तर बघा.